नमस्कार मित्रांनो, आश्वासन देऊन चालणार नाहीत. तर आता मराठा आरक्षणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मोठं वक्तव्य काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. आज सकाळी आंदोलक त्या ठिकाणी आलेले आहेत. जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनी सर्वांनी आवाहन केलं आहे की आपल्याला नियमाचे उपोषण करायचे आहेत. त्यांची भूमिका सहकार्याची आहे, आमची शासनाची भूमिका सुद्धा सहकार्याची आहे. पहिल्या दिवसापासूनच सांगितले आहेत की लोकशाही पद्धतीने आंदोलन चालत असेल तर मनाई करायची गरज नाही. लोकशाही चर्चेने प्रश्न सोडवायचे असतात. आंदोलक त्यांचा एक मार्ग असतो. अशा प्रकारच्या आंदोलनाला जे काही सहकार्य हवं ते उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सहकार्य करत असते, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. काही तुरळक ठिकाणी आंदोलकाच्या दरम्यान रस्ता रोखाचे प्रकार घडले, पण पोलिसांनी चर्चा केल्यानंतर आंदोलकांनी सहकार्य केलं, असं देवेंद्र फडणवीस सुद्धा म्हणाले. एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक आल्यावर वाहतूक कोंडी, अडथळे येतात. या सगळ्या गोष्टींची जबाबदारी घ्यावी लागेल. काही लोक वेगळ्या पद्धतीने वागतात, त्यामुळे संपूर्ण आंदोलनाला गालबोट लागतं. अशा प्रकारे कोणी वागू नये याकडे लक्ष द्यावं लागते. मनोज जरांगे पाटील यांनी तसं आवाहन केलं आहे. कोणी अलोकतांत्रिक आडमुठपणे वागू नयेत असं मुख्यमंत्री म्हणाले. शेवटी मी सगळ्या आंदोलकांना आवाहन करेल की आज त्या ठिकाणी जे काही चालत आहे ते उच्च न्यायालयाच्या निर्देशाने प्रशासन करत आहेत. प्रशासनाच्या निर्देशानुसार काही होत नाहीत. उच्च न्यायालयाने जे बंधन टाकले आहे ती प्रशासनाला सुद्धा पाळावी लागतात. लोकशाही मार्गाने प्रशासन सर्व काही सहकार्य करत आहेत, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. आंदोलकाला फक्त एक दिवसाची परवानगी होती. त्यावर देवेंद्र फडणवीस म्हणाले की मला वाटतं की त्यांनी पुन्हा परवानगी मागितली आहे. कायद्याच्या चौकटीत राहून उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार पोलीस सकारात्मक विचार करतील. उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार प्रशासन सकारात्मक विचार करेल. त्यांच्या मागण्यासंदर्भात जो काही मार्ग काढता येईल तो काढण्याचा प्रयत्न आहे. आम्ही मंत्रिमंडळ उपसमिती बनवली आहेत. कायद्याने मार्ग काढावे लागतील. नुसतं आश्वासन देऊन चालणार नाहीत. संविधानात बसणारे मार्ग काढावे लागतील. काय मार्ग काढता येईल यावर मी एकनाथ शिंदे, अजितदादा यांच्यासोबत संपर्क करत आहोत. समितीने चर्चा करून आमच्याशी चर्चा करावी, त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करू, असं देवेंद्र फडणवीस यावेळेस म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.